आम्ही निवडणूक लढवत असताना मला आपल्या मतदारसंघात जास्त फिरता येईल असं मला वाटत नाही, त्यामुळं काय करायचं ते तुम्हीच करायचं आहे. मला काय फिरतास आता मी आकडा घेतला की टीव्हीवर सुरू होईल राष्ट्रवादी एवढ्या जागा मागणार म्हणून मी आकडा घेत नाही. पण पणानं सांगितलं नाही, आम्ही पक्ष म्हणून पक्षाचंच काम करणार, त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. काही लोक दबाव आले म्हणून घराच्या बाहेर पडले नाही, त्यांचेही आभार मानायला आपण हरकत नाही. काही दबाव आले म्हणून बाहेर पडले आणि तिकडचं कार्य केलं, त्यांचेही आभार योग्य वेळी आपण मानूच, त्यात काही शंका नाही. पण हे अशा तीन कॅटेगरीची लोक आमच्या वारणा काठाला आहेत, त्यामुळं थोडंसं आमच्याकडून दुर्लक्ष झालं आणि त्यामुळं काही गावं अशी आहेत की प्रचंड पैशाचं वाटप आहे. इस्लामपूरला झालं, आष्ट्याला झालं, त्या बोरगावला झालं, पण मायनस नाही झालं गाव, गाव प्लसच आहे. त्यामुळं एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी अतिशय चांगलं काम केलं, त्यांचे आभार मनपूर्वक मानले पाहिजे. ठीक आहे, पराभव, यश, अपयश, निसटतं यश किंवा अपयश याला शेवटी इलाज नाही. मुंबईत एक उमेदवार आपला शिवसेनेचा 48 मतांनी पराभूत झाला, त्याला किती वाईट वाटेल. 48 मतांनी पराभव होणं, त्यापेक्षा 13-13.5 हजार मताचा पराभव थोडं मोठं अंतर आहे. पण 48 मतांनी ज्यांचा पराभव झाला त्या कीर्तिकरांना काय वाटत असेल. त्यामुळे राजकारणात असं होत असतं. पण सत्यजित पाटील यांनी अतिशय चांगली लढत केली, उत्तम प्रतिमेचे उमेदवार होते आणि मला खात्री होती की ते चांगली सेवा या लोकसभा मतदारसंघाची करतील. शेवटी धनशक्तीचा विजय झाला म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण लोकांचं जनमत हे सत्यजित आबांच्या बरोबर होतं अशी आजही माझी ठामपणानं खात्री आहे. पण ठीक आहे, एकदा झाल्यानंतर रडायचं नसतं, झालंय ते समजून घ्यायचं असतं आणि पुढे दुरुस्त करायचं असतं. आता 3.5-4 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. मानसिंगराव नाईक, सुमनताई, आम्ही सगळेच उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहोत. आम्ही निवडणूक लढवत असताना मला आपल्या मतदारसंघात जास्त फिरता येईल असं मला वाटत नाही, त्यामुळं काय करायचं ते तुम्हीच करायचं आहे. मला काय फिरता येईल असं वाटत नाही, कारण मी 10 मतदारसंघ फिरलो त्यावेळी माझ्या लक्षात आलं की फार प्रचंड काम केल्याशिवाय गणित दुरुस्त होत नाही. आणि त्यामुळं जवळपास आता मी आकडा घेतला की टीव्हीवर सुरू होईल राष्ट्रवादी एवढ्या जागा मागणार म्हणून मी आकडा घेत नाही, पण मोठ्या प्रमाणात आपल्याला विधानसभेच्या वेगळ्या मतदारसंघात लढत असताना आपल्याला मलाही बाहेर वेळ देण्याची गरज आहे. आणि म्हणून मतदान झाल्यानंतर पाटील साहेब, निवडणुकीच्या निकालाच्या आधी 2 तारखेपर्यंत मी सगळी गावं करून घेतलेली आहेत, सगळ्यांचं दर्शन घेतलेलं आहे, सगळ्यांच्या पाया पडून झालेलं आहे आणि सगळ्यांना मी त्याच वेळी सगळ्यांची परवानगी घेतली आहे की आता जमलं, वेळ मिळाला तर येईनच म्हटलं, पण कदाचित नाही आलो तर तुम्हीच सांभाळायचं. पण माझा आत्तापर्यंतचा अनुभव असा आहे की एकदा राजू शेट्टी पहिल्यांदा निवडून आले आणि त्यावेळी बरीच पडझड झालेली, सगळ्यांचे मतदारसंघ मायनस होते. पवार साहेबांनी मला विचारलं, प्रत्येक मंत्र्यांना विचारत होते, तसंच मला विचारलं की तुमचं काय? म्हटलं माझ्याकडे 23,000 मतं कमी पडली म्हटलं. ते म्हटले मग आता सगळ्या मंत्र्यांनी साहेबांना सांगितलेलं मी निवडून येईन, ते निवडून येतील. मी एकमेव होतो. मी साहेबांना म्हटलं, साहेब 23,000 मतं मायनस म्हटल्यावर आता दांडी उडेल माझी, म्हटलं मला निवडून येणं जरा अवघड आहे म्हटलं. कसं काय म्हणता म्हटले तुम्ही? म्हटलं आता कधीच मायनस आला गेलेला नाही मतदारसंघ, तो मायनस गेला म्हटल्यावर गडबड आहे असं दिसतंय. मी एक महिनाभर जरा जाऊन येतो. आणि मग सगळ्या मतदारसंघात फिरून झाल्यावर मला लक्षात आले परिस्थिती दुरुस्त झालेली आहे. आणि त्यावेळी मला वाटतं 75 का 76 हजार मताचं मताधिक्य या मतदारसंघाने मला त्यावेळी दिलं. मागच्या वेळी देखील आम्ही राजू शेट्टींचा प्रचार केला, इथं 18,000 मताचं मताधिक्य मिळालं. त्यावेळी नंतर राजू शेट्टींचा असा गैरसमज झाला की आम्ही त्यांचं काम केलं नाही. आता पण 18,000चंच मताधिक्य आहे, त्यामुळं 18,000चं मताधिक्य राजू शेट्टींना वाटलं की यांनी काही काम केलं नाही असं खाजगीत ते बोलायचे, जाहीरपणाने ते कधी बोलले नाही. त्यामुळं त्यावेळी देखील पुन्हा मी उभा राहिल्यावर वाढवून मतं आली. त्यामुळं आपल्या या मतदारसंघाला या विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही सगळ्यांनी जबाबदारीनं काम करणं आवश्यक आहे. मला आता इस्लामपूर आणि आष्टा एवढी 2 गावं राहिलेली आहेत, ती मध्ये करून घेणार आहे आणि परत जमलं मध्ये एक वेळ मिळाला तर अजून एखादा राऊंड जमला तर करू, पण ऐन निवडणुकीच्या वेळी प्रचार करणं हे मला कदाचित एक 2-4 सभा इकडं तिकडं करू आष्टा इस्लामपूर, पण अदरवाईज आपल्याला सभा करणं मला शक्य होईल वेळेच्या अभावी असं वाटत नाही. आणि त्यामुळं आताच जे बूथ आहेत जिथं आपण मायनस गेलो, तिथं का मायनस गेलो याचा अभ्यास करून लिखित स्वरूपात तुम्ही जरा कारण मीमांसा द्या आणि परत आपल्या वेळी काय परिस्थिती करायची आणि त्याच्यासाठी काय प्रयत्न करणं गरजेचं आहे हे सगळ्या बूथच्या अध्यक्षांच्याकडून तालुका अध्यक्ष मागतील आणि त्या बूथच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी बसून विचार करावा की मतदान कसं झालं, काय झालं, दुरुस्त्या कशा करायच्या. हे काम विजय बापूंना माझी विनंती आहे की शांतपणे बसून या सगळ्यांनी आपल्याला बूथ वाईज बोलवून घ्यावं आणि चर्चा करावी. शेवटी आपल्या सगळ्यांनी 48 गावात देखील चांगलं काम केलं. मानसिंग भाऊंच्या मतदारसंघात 9,000चं मताधिक्य आपल्याला मिळालं. मानसिंग भाऊंच्या साठी पुढच्या निवडणुकीत आपल्याला ताकद अधिक ताकदीनं लढलं पाहिजे, त्यासाठी देखील तुम्ही निश्चितपणानं काम कराल. तासगाव कवठे मंकाळा काही अडचण आहे असं मला वाटत नाही, त्यामुळे या 3 जागा तर 100% राष्ट्रवादीच्या येतील. अजून एखाद दुसरी जागा आपल्याला मिळवायची आहे, त्यामुळं त्याच्यावर आता बोललं की काय लगेच सकाळपासनं लिखाणच सुरू होतं. आता आपल्या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे, थोडीशी काडी पडली इथून हे पडलं खाली की त्याच्यावरही लिखाण होतं की जयंत पाटलांचा चष्मा का पडला, खाली उचलून घेतला तर जयंत पाटलांनी खाली उचलून चष्मा का